सोलापूर शहराजवळ असलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथून एक दुःखद आणि दुर्दैवी बातमी समोर येत आहे. या ठिकाणी असलेल्या दत्ता शेळके नामक व्यक्तीच्या शेतातील विहिरीत काही लहान मुलं पोहत असताना विहीरच्या बाजूला असलेला कठडा अचानक कोसळल्या कारणाने त्यात दोन जण बुडाले असल्याची माहिती समोर आली आहे. बोरामणी गावातील सहा ते सात मुले दुपारी पोहण्यासाठी या विहिरीत गेले होते. ज्या बाजूला विहिरीची बांधलेली भिंत आहे ती भिंत पडली, त्यामुळे या पडलेल्या भिंतीच्या मातीच्या ढिगाऱ्याखाली दोघे जण दबले असल्याची शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे या दोघांचा मृत्यू झाल्याचा अंदाज देखील व्यक्त करण्यात येत आहे. यात मिळालेल्या माहितीनुसार नैतिक सोमनाथ माने आणि संघराज हरिबा राजगुरू या दोघांचा समावेश असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती अग्निशमन विभाग तसेच तालुका पोलीस स्टेशनला दिल्यानंतर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी, पोलीस आणि इतर कर्मचारी तसेच अग्निशमन विभाग आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल होऊन रेस्क्यू कार्य युद्ध पातळीवर सुरू करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.